सुख करता दुःख हरता वार्ता विनाशी, वार्ता विनाशी. पुरवी पुरवी ते, पुरवी पुरवी ते, कृपा जयाची सर्वांगी सुंदर उभी सेंदुराची, उभी सेंदुराची. कंठी जळते मा, कंठी जळते मा, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा, दर्शन मात्रे मा, कामना पूर्ती. रत्नाकरी तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. ऋण ऋण पुरे, ऋण ऋण पुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, देव जय देव जय शिवशंकरा, स्वामी शंकरा. आरती ओवाळू, आरती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा, तुझे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे, अनाथ नाथे अंबे, करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, मरणाचे वारी. हारी पडलो आता, हारी पडलो आता, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी. त्रिभुवन हरता तुझ ऐसे नाही, तुझ ऐसे नाही. सारी समलो परंतु, सारी समलो परंतु, नवोले काही. सारी विवाद करिता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. साधू जन येती. चंद्रभागे मध्ये, चंद्रभागे मध्ये दोन्ही शक्ती रामाचे होया मुक्ती, होया मुक्ती. केशवासी नामदेव, माधवासी नामदेव, भावे ओवाची. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, भावे वल्लभा, लोटा गणवंदित चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
माझे बांधव, आज आपण इथे महाआरतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामागे कारण असं आहे की sawantwadi तालुक्यामध्ये जवळपास 14 गावं या मळेवाड आरोंदा पंचक्रोशीतील ही वेंगुर्ला तालुक्याला जोडलेली आहेत आणि वारंवार इथे मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्या मोठ्या प्रमाणात येते. 8-8 दिवस, 10-10 दिवस लाईट नसते आणि अधिकारी वर्ग इथला जुमानत नाही. मेन म्हणजे फोनही साधं उचलला जात नाही. म्हणजे आताची गोष्ट, आम्ही सर्वजण येणार असताना सुद्धा तिथे संबंधित अधिकारी सबस्टेशनला हजर नाही. म्हणजे इथला किती बेजबाबदार अधिकारी आहे. जर आता एखादं शिष्टमंडळ पक्षाचं येणार आहे तर तिथं अधिकारी नाही, मग सर्वसामान्यांची परिस्थिती काय असेल हे विचार म्हणजे करत नाही की बाबा अशा तऱ्हेने परिस्थिती, गंभीर परिस्थिती आहे, इथले एवढे अधिकारी मुजर झाले. माझ्याही पहिल्यांदा लक्षात आलं. आता यांची खरोखर करतो बरोबर काय करायचं ते.